नमस्कार, सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas art. तर श्री स्वामी समर्थ. आज तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ मी इथं घेऊन आलेली आहे. परवा मी यूट्यूबला एक पोल दिला होता, त्याच्यामध्ये चार ऑप्शन्स होते की तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायला आवडेल किंवा कुठला ट्युटोरियल तुम्हाला बघायला आवडेल, म्हणजे एखादा दागिना कसा बनवायचा हे मी शूट करत असते आणि त्याच्यामधल्या टिप्स अँड टिप्स सगळं तुम्हाला त्याच्यात सांगत असते. तर आज आपण इथे chinchpeti बघणार आहोत, कारण चिंचपेटीसाठी सगळ्यात जास्त वोट आले होते. सो ही छानशी chinchpeti आपण इथे बनवली आहे आणि ती कशी बनवली, ते बनवताना काय काय अडचणी येऊ शकतात, जर बिगिनर लेवलला असाल, पहिल्यांदाच करत असाल तर ह्यामध्ये तुम्हाला काय काय लक्षात ठेवलं पाहिजे, मटेरियल कुठलं वापरलं पाहिजे, तर सगळं तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसणार आहे. हे बघा, छान असा सुंदर दागिना तयार होतो. ह्यामध्ये ही आहे ती कस्तुरी chinchpeti आहे आणि दुसरी आहे ती पट्टी chinchpeti आहे. ही बघा, ही आहे ही पट्टी chinchpeti आहे. ही सिंपलशी आहे. दोन्ही जे दागिने आहेत हे फक्त त्याच्या मधल्या पेट्यामध्ये फरक आहे. मधल्या पेट्या आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो, मोत्यामध्ये कमी जास्त होतं, बाकी सगळं सेम असते यात. सो अशा प्रकारे आपण ही chinchpeti बनवायची आहे. आणि हा पेशवाई प्रकार आहे, ह्याची तुम्हाला थोडी माहिती द्यायची तर पेशवाई प्रकार आहे. किमान तीनशे वर्षाचा इतिहास आहे याला, या दागिन्याला. ह्याच्यासोबत कानातले सुद्धा सेम येतात. जर पट्टीचे घेतले तर पट्टीचे कानातले येतात आणि जर अशी कस्तुरी chinchpeti, कस्तुरी म्हणजे याचा जो आकार जो तुम्ही बघाल तर असा ट्रायंगल आकार आहे. सो यामुळे ह्याचा कस्तुरी chinchpeti नावाने हे करू शकतो. तर हे दोन्ही आपल्याला बनवू शकतो आपण. दोन्हीचे वेगळे वेगळे व्हिडिओ आहेत, दोन्ही मी पोस्ट करेन. आणि याचं सामानसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. Pratibhas art मध्ये प्रतिभाज मार्ट आपण जे तयार केलं आहे तर त्यामध्ये सगळा कॅटलॉग तुम्हाला मिळेल. समोर जो तुम्हाला व्हॉट्सॲप नंबर दिसतोय त्यावर तुम्ही जर मेसेज केलात तर त्यावर तुम्हाला पूर्ण तुमचा कॅटलॉग येऊन जातो आणि काय काय तुम्हाला ह्याच्यामध्ये हवं आहे याच्यासाठी सुद्धा माझी मदत तुम्ही घेऊ शकता. तर हा आपण व्हिडिओ पुण्यातनं करतोय. सो आपण इथून ऑल ओव्हर महाराष्ट्र शिपिंग करतो, तर ते सुद्धा तुम्हाला मटेरियल मागवता येईल. चांगल्या क्वालिटीचं मटेरियल तुम्हाला मिळतं यात शंका नाही.
आज आपण chinchpeti बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे कस्तुरीच्या पेट्या घेतल्या आहेत. हा जो पर्टिक्युलर साईज आहे त्याला असा त्रिकोण असतो, वरच्या बाजूला निमुळता आणि खालच्या बाजूला अशी दोन टोकं असतात. याला कस्तुरी चिंचपेट्या म्हणतात. बनवण्याची पद्धत सगळ्यांची सेमच असते, फक्त थोडासा मोत्यांमध्ये कमी जास्तपणा येतो आणि पेट्यांमध्ये तुम्ही विविध आकार घेऊ शकता. तर त्यासाठी आपण काय काय सामान घेतले, अजून तीन सुया घेतल्यात, एक गोंडा घेतलाय, चांगल्या प्रतीचा मोत्याचा गोंडा घेतला आपण, आणि ट्रिपल लेअरचे चार एम एमचे म्हणजे चार नंबरचे मोती घेतले, एक पांढरा ज्वेलरी थ्रेड घेतलाय आणि त्याचबरोबर आपल्याला जंप रिंग लागतील दोन, एक टेप लागेल कारण आपला दोरा मोजून घ्यायचा असतो, काही बॉलपिन्स लागतील, पकड आणि कटर. एवढं बेसिक सामान आपल्याला लागणार आहे. यासाठी सुया अगदी बारीक घ्यायची गरज नाही, फक्त सुया घेताना आपल्या मोत्यामधून ते आरपार जात आहेत ना ह्याची आधी दखल घ्या, मगच त्या सुया वापरायला सुरुवात करा. आता पहिल्यांदा आपल्याला पेट्या तयार करायच्या असतात. बाजारात ज्या पेट्या मिळतात त्यांना मोती लावलेले असतात, तर आपल्याला एकूण चार मोती इथे लागणार आहेत. तर चार मोती आपण बॉलपिनमध्ये घालून घेणार आहोत. बॉलपिन एकाचे दोन करून घेतले. आता वरच्या बाजूला एक आणि खालच्या बाजूला तीन असे आपण मोती लावून घेणार आहोत. मी एका बॉलपिनमध्ये मोती घातलाय, वरून आपल्याला तो बॉलपिन खाली घालायचा आहे, पण एकदम आरपार खाली नाही घालायचा आहे. तिथून एक छोटासा होल येतो, तिथून आपल्याला हा बॉलपिनचं जे दुसरं टोक आहे ते बाहेर काढता येतं. तसं घट्ट हाताने ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे आणि मोत्याच्याच भोवती तसे तीन ते चार वेढे जेवढे असतील तेवढे मारून घ्यायचे. तुमचा जर हात घट्ट येत नसेल तर तुम्ही फ्लॅट नोज पकडीचा इथे वापर करू शकता. एवढंच बघायचं की तो मोती अजिबात हलला नाही पाहिजे, तो सरळ ते सरळ त्या पेटीच्या वर टोकावर राहायला पाहिजे आणि जेवढा भाग राहील तेवढा आपल्याला ट्रिम करून घ्यायचा. तिथे पकडीने थोडंसं दाबून घ्यायचं आहे म्हणजे तो टोक लागणार नाही. आता खालच्या बाजूला जागेवर लॉरियल्स बनवायचे आपल्याला, घुंगरी किंवा लॉरियल्स म्हणतो आपण. इथे मात्र दोनच वेढे करायचे, म्हणजे ते जे लॉरियल्स आहेत ते छानपैकी खाली फ्लो होतात आणि जेव्हा chinchpeti घातली जाते तेव्हा ते छान हलतात. तर एक किंवा दोनच त्याला वेढे द्या आणि खूप घट्ट वेढे देऊ नका, थोडेसे लूज ठेवा त्याला. आणि जेवढे दोन वेढे झाले त्याच्यानंतर ती तार आपल्याला कट करून घ्यायची. तर खाली अशा प्रकारे तीन होल्स दिलेले आहेत, तर त्या तीनही होल्समध्ये आपण घुंगरी करून घेणार आहोत. कट करताना थोडी काळजी घ्या, अगदी शार्प कटिंग झालं पाहिजे, म्हणजे कुठेच त्याला टोक दिसता कामा नये. ही जशी आपण पेटी प्रिपेअर करून घेतली त्याच प्रकारे आपण सहा पेट्या इथे वापरणार आहोत. तर सहाच्या सहा पेट्या आपण तयार करून घेतल्यात. सगळ्यांना डोक्यावर मोती आणि खाली तीन घुंगरी आपण लावून घेतल्यात.
आता इथे आपण गोंडा वापरणार आहोत, तर तो गोंडासुद्धा एकदा चेक करून घ्यायचा आपल्याला. गोंड्याला कुठे दोरा निघाला नाही आहे ना, किंवा कुठे त्याला काही कट नाही आहे, तर हे सगळं बघूनच मग गोंडा आपल्याला वापरायचा आहे. आणि ह्यानंतरची दुसरी तयारी आहे ती म्हणजे सुया. सुया ओवून घेणे हे एक मोठं काम असतं हिच्यात. आणि अगदी बारीक सुया वापरायची गरज नाही, थोड्या मीडियम साईजच्या आपण इथे वापरू शकतो. साधारण या सुयांमध्ये आपण चार फूट धागा, मी पुन्हा सांगते, चार फूट धागा आपल्याला एका सुईत ओवून घ्यायचा आहे. मी मगाशी जी टेप दाखवली तर त्याने तुम्हाला मापायचा आहे आणि चार फूट धागा एका सुईत ओवायचा आणि तो डबल करून घ्यायचा. एका सुईमधला दोरा डबल केल्यानंतर त्याला खाली थोडंसं अंतर ठेवून गाठ मारायची. अशा तीन सुया आपण इथे बनवून घेतल्यात. प्रत्येक सुई आणि दोरा हा वेगवेगळा आहे. ठीक आहे. आता ही जी त्रिकोणी एक कनेक्टर असतो हा, तर तो आपण इथे वापरतोय. त्यामध्ये दोरा अडकून घेणं ही एक ट्रिक आहे. सिंपल वेने आपण त्याला लावू शकत नाही. हे कसा लावते तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. त्रिकोणाच्या मागच्या बाजूने मी एका होलमधनं दोरा आणि सुई बाहेर काढली आणि मागच्या बाजूला परत त्याच्या गाठीच्या आतमध्ये घालून आपण हा दोरा लॉक करतो. आणि आता आपला दोरा मागे आला तो आपल्याला पुढे करून घ्यायचा आहे. दुसऱ्या होलमधनं आपण हा पुढे करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला सुई सुई आणि दोरा हा बाहेर आलेला आहे. इथून आपल्याला आता मोती घालायला चालू करायचं आहे. तीनही सुया त्याच प्रकारे करायच्या. परत दुसरी सुई मी तुम्हाला करून दाखवते. दुसरी सुई आपण त्रिकोणाचा जो ट्रायंगलला एक होल आहे मोठा, तिथून नाही घालायचा, त्याच्या अपोजिट साईडला जे तीन होल्स आहेत तिथून आपल्याला एक सुई आतमध्ये घालायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि थोडी गाठ जिथे आहे तिथे दोरा सोडून द्यायचा आहे, दुसऱ्या होलमधून आतमध्ये घालायचं आणि जी गाठीचा दोरा आपण सोडला होता त्यातनं बाहेर काढून आपण इथे तो दोरा सिक्युअर करून घेतो. अशा प्रकारे आपण तिन्ही सुया तयार करायच्या आहेत आणि तिन्ही सुया आपल्याला ह्या ट्रायंगल पट्टीमधनं बाहेर काढायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर सुया आणि दोरे बाहेर काढले तर कितीही ती chinchpeti वापरात आली आणि त्याचा यूज खूप झाला तरी पण ती हलणार नाही किंवा दोरा तुटणार नाही, किंवा कधी कधी या लूज पण पडतात वापराने, तर तो पण प्रकार यामध्ये होत नाही. अशा प्रकारे आपल्याला हा सुई आणि हे मेंटेन करून पुढे चालू करायचं आहे.
आता आपण चार नंबरचे ट्रिपल लेअरचे चांगल्या प्रतीचे मोती वापरतोय. तर वाटीमध्ये मोती काढून न घेता आपण हे डायरेक्ट दोऱ्यातूनच उचलणार आहोत. आपण उजव्या बाजूने ही बनवायला चालू केली आहे. तर जो ट्रँगल आपण केलेला होता तो असा पॅडला किंवा कुठेतरी क्लिपला लावून घ्या, म्हणजे आपल्याला हे बनवायला दागिना सोपा पडतो. आता उजव्या बाजूला आपल्याला चौदा मोती घालायचे आहेत. तुम्ही चौदा घालू शकता. थोडीशी chinchpeti ब्रॉड हवी असेल, मोठी हवी असेल तर सोळा मोती पण घालू शकता. आपण इथे चौदा मोत्यांचं करतोय. तर प्रत्येक सुईमध्ये आपण सेपरेटली चौदा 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 असे मोती घालून घेणार आहोत. आता पहिल्या ह्याच्यात आपण चौदा मोती घातल्यानंतर पहिली पेटी आपण इथे आतमध्ये घातली आहे. पहिली पेटी घालताना त्या पेटीचा सगळ्यात वरचा जो होल आहे, एकूण तीन होल असतात त्याला, सगळ्यात वरचा जो होल आहे तो आपण पहिल्यांदा त्यातनं पहिली सुई पास केली आहे. आता दुसऱ्या सुईमध्ये परत आपण चौदा मोती घालणार आहोत आणि त्यातून दुसरा होल पास करणार आणि तिसरी सुईतनं चौदा मोती घातल्यानंतर तिसरा होल आपण पास करून घेणार आहोत. अशा प्रकारे पहिल्यांदा आपण पहिली पेटी अशा प्रकारे लावून घेतली आहे. आता यानंतर मात्र मोत्यांच्या संख्येत बदल होत जाणार आहे. ते कसे, कारण ह्याचा जो आकार आहे तो ट्रायंगल आहे, त्यामुळे पहिल्या वरच्या ज्या सुईत आहेत त्याच्यात आपण पाच मोती घालणार आहोत, दुसऱ्या सुईत पाच मोती घालणार आहोत आणि तिसऱ्या सुईत मात्र आपण चारच मोती घालणार आहोत. ह्याचा थोडासा आकार सर्क्युलर येतो, म्हणजे अगदी सरळ chinchpeti नसते, थोडीशी कर्व असते. त्यामुळे पाच पाच चार असं आपण या मोत्यांचं प्रमाण ठेवतो. त्यानंतर आपण दुसरी chinchpeti त्याच्यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या आपल्याला पेट्या घालून घ्यायच्या एका पाठोपाठ एक. प्रत्येक पेटीनंतर मोत्यांचं प्रमाण हेच राहणार आहे. यामध्ये तुम्हाला डिफिकल्टीज वाटत असेल की नाही काही आम्हाला बघून समजणार नाही, तर तुम्ही आपला क्लास पण लावू शकता. पारंपरिक ज्वेलरी क्लासचे बुकिंग चालू आहे, तर त्यामध्ये क्लास लावून तुम्हाला समोरासमोर मी हे लाईव्ह क्लासेस घेते, कुठलं रेकॉर्डिंग त्याला तुम्हाला दाखवलं जात नाही. रेकॉर्डिंग तुम्हाला नंतर मिळतं, जो व्हिडिओ केलेला असतो तो तुम्हाला कायमस्वरूपी बघायला मिळतो, त्याच्या नोटसुद्धा मिळतात, जेणेकरून नंतर तुम्ही क्लासेस घेऊ शकता, नंतर तुम्ही बनवू शकता. मटेरियल घ्यायला काही प्रॉब्लेम असेल तर त्याला काय म्हणतात हे माहिती असतं. सो क्लासेसला सुद्धा छान आपला रिस्पॉन्स आहे. खूप सख्या परिपूर्ण ज्वेलरी क्लो कोर्स करून आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा चालू करत आहे. तर त्यासाठी तुम्ही एनरोल करू शकता. नंबर तोच आहे आणि मीच लाईव्ह क्लासेस घेते, त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट मला कनेक्ट होता. आणि हा लाईफ टाईम ॲक्सेस असतो बरं का, तुम्हाला कायमस्वरूपी तुझ्यासाठी मदत मिळते. म्हणजे क्लास झाला की विषय संपला असं नसतं. अगदी मागच्या वर्षीपासूनचा स्टुडंट आपल्याकडे अजूनही आहे कनेक्टमध्ये. सो तुम्हाला करायचं असेल तर नक्की नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. किंवा याचं मटेरियलसुद्धा उपलब्ध आहे की नाही ताई आम्हाला व्हिडिओ बघून बनवायचं आहे, तर मटेरियलसुद्धा उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे आपण दागिन्यात आता पुढे जाऊ. सहा आपण पेट्या घातल्या आणि सहा पेट्यानंतर आपण परत जसं उजवीकडे केलं तसं डावीकडे चौदा चौदा मोती आपण घालत जाणार आहोत. प्रत्येक लाईनमध्ये चौदा मोती आपण घातले आणि आता इथे एंड करायचा आपल्याला दागिन्याचा. तर एंड करताना आपण जशी आधी एक त्रिकोण लावला होता तसाच त्रिकोण कनेक्टर आपल्याला शेवटी पण लावायचा आहे. थोडंसं सेट करून घ्यायचं. कधी कधी मोत्यांमध्ये ना गॅप पडलेली असते, पेट्यामध्ये गॅप पडलेली असते, तर ते सेट करून घ्यायचं. आता पहिली जी वरची सुई आहे ती आपण कनेक्टरच्या पहिल्या होलमध्ये घालतोय अशा प्रकारे. आणि जसं आपण आधी केलं होतं तसंच आत्ता पहिल्या होलमध्ये बाहेर काढली आणि परत दुसऱ्या होलमध्ये आपण आतमध्ये घेऊन गेलो, परत पहिल्या होलमध्ये आपण वरच्या बाजूला आलो. अशा प्रकारे एक प्रकारे लूप होतो तयार हा. आणि त्या लूपमधून आपला जो दोरा आहे तो एकदम घट्ट होऊन जातो. इथे तुम्हाला ना थोडासा त्याचा दागिन्याचा फ्लो ठेवायचा आहे, खूप टाईट असं ओढू नका. थोडासा लूज दागिना असला तर तो फ्लोला छान होतो आणि करता करता पण तो लूज होतोच थोडासा, पण अगदी हात घट्ट धरू नका. जसं तारेला आपण घट्ट हात असतो, जे तारेत काम करतात त्यांचा हात घट्ट असतो, तर तेवढा घेऊ नका, थोडासा लूज सोडा. आता दुसरी सुई पण आपण याच प्रकारे आतमध्ये घेऊन परत बाहेर काढून परत आतमध्ये वरच्या बाजूला काढून घेणार आहोत आणि तिसरी सुईसुद्धा सेम पद्धतीने इथे घेणार आहोत. आता आपल्याकडे तीन सुया वरच्या बाजूला आल्या, तीनपैकी दोन एका हातात धरायच्या, थोडंसं ओढायचं आणि एक एका हातात धरायची, त्यांची चक्क गाठ बांधायची आपल्याला. अशा एकूण तीन गाठी आपण एकमेकात बांधणार आहोत. दोन दोऱ्यां दोन सुयांचे दोरे एका हातात आणि एका सुईचा दोरा एका हातात असं घेऊन आपण या गाठी बांधणार आहोत. त्याच्यामुळे आपला दागिना इथे संपतो आणि तिथे दो दोरा जो आहे तो आपल्याला खूप जवळून कट करायचा नाही, थोडा लांबून कट हा आपला करायचा.
चिंचपेटीचा छानपैकी दागिना तयार झाला आहे.
त्याला दोन्हीकडे बी सेवन थाउजंड लावून चोवीस तास ठेवा आणि मग आपला दागिना वापरायला तयार आहे.
हा बघा, सहा पेट्यांमध्ये हा आपण बनवला आहे. कसा वाटला नक्की सांगा.
सुंदर असा एकच दागिना तुम्ही गळ्यात घातला आणि एक मंगळसूत्र किंवा मोठा लॉंग नेकलेस त्याच्यावर काही घालू शकता, पण कशाचीच खरंच गरज लागत नाही, इतका सुंदर हा उठून दिसतो. आणि पेशवाई प्रकार आहे, पारंपरिक आहे, तुम्ही स्वतःसाठीही करू शकता आणि विकण्यासाठीही बनवू शकता. तर असा हा पेशवाई दागिना कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. हे आपलं चॅनल आहे, तुम्ही कधीही मला या संदर्भात प्रश्न विचारू शकता. व्हॉट्सअप नंबर दिलेला असतो आणि फक्त प्रश्न विचारायचे किंवा ताई तुम्ही कुठली तार वापरली ह्याचे कसलेही चार्जेस आपण आकारत नाही. It's totally free. So तुम्हाला कन्सल्टेशन करायचं असेल, दागिन्यांचा व्यवसाय करायचा असेल तर नक्की मला तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.